मुंबई महानगरपालिकेच्या डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत गोरेगावसह जोगेश्वरीच्या अनेक परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबवली गेली. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात दर शनिवारी ही मोहीम राबवली जाणार असल्याचं पालिकेनं म्हटलंय. यासाठी महानगरपालिकेला शासनातर्फे विशेष अनुदान देखील जाहीर करण्यात आलंय. पालिकेच्या के-पूर्व तसेच पी दक्षिण विभागात डीप क्लिनिंग मोहीम शनिवार 6 जुलै रोजी पार पडली. जोगेश्वरी पूर्वेतील मेघवाडी परिसरात असणाऱ्या स्वामी विवेकानंद शाळेसमोरच अनेक वर्षांपासून बांधकामादरम्यान निघालेलं रॅबिट अवैधपणे टाकण्यात येत असल्यामुळे रॅबिटचा मोठा डोंगर तयार झाला होता आणि याच ठिकाणी कचरापेटी देखील असल्यामुळे हा संपूर्ण परिसर अतिशय गलिच्छ झाला होता. त्यामुळे डासांच्या आणि घुशींच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती आणि याचा थेट परिणाम येथून प्रवास करणारे विद्यार्थी व स्थानिकांवर होत होता. आता हे रॅबिट उचलल्यामुळे येथील स्थानिकांनी मोकळा श्वास घेतलाय. सदर स्वच्छता मोहीम के-पूर्व हद्दीतील मेघवाडी नाका ते मेघवाडी पोलीस ठाणे परिसर, गुलाबी शाळा ते पंपहाऊस तर पी दक्षिण हद्दीतील गोरेगाव पश्चिमेकडील प्रेमनगर स्लम येथे राबवलं गेला. यावेळी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र वायकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे येणाऱ्या 8 जुलै रोजी पालिकेचे पी उत्तर विभाग, 9 जुलै रोजी पी दक्षिण तर 10 जुलैला के पूर्व कार्यालयात परिसरातील विविध समस्यांना घेऊन विशेष आढावा बैठकीचे आयोजन केले असल्याचं रवींद्र वायकरांनी म्हटलंय. या बैठकीत वाहतूक व स्थानिक पोलीस, SRA, पाणी विभाग, इमारत तसेच आरोग्य विभागाची संयुक्त बैठक पार पडणार असल्याचे सांगण्यात आलंय.